जनजाती कल्याण आश्रम आयोजित भगवान बिरसा मुंडा जयंती राष्ट्रीय जनजाती गौरव दिवस निमित्ताने श्री क्षेत्र चंद्रेश्वरगड चांदवड येथे भव्य आदिवासी महिला व युवक मेळावा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय धावपटू सावरपाडा एक्सप्रेस कविताताई राऊत तुंगार, आंतरराष्ट्रीय धावपटू सावरपाडा एक्सप्रेस जनजाती कल्याण आश्रम पश्चिम महाराष्ट्र प्रांत उपाध्यक्ष व चंद्रेश्वरगडाचे महंत स्वामी जयदेवपुरीजी महाराज प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर मुख्य व्यक्ती म्हणून युवराजी लांडे, राज्यस्तरीय पेसा ट्रेनर पश्चिम क्षेत्रासह हितरक्षा प्रमुख जनजाती कल्याण आश्रम शरदजी चव्हाण, जनजाती सुरक्षा मंच केंद्रीय सदस्य विवेक ढोकणे, स्वावलंबी भारत अभियान नाशिक यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. जनजाती समाजाच्या रूढी, परंपरा, संस्कृती, रीतिरिवाज रक्षणासाठी व समाजाच्या हितासाठी भव्य महिला व युवक मेळावा आयोजित करण्यात आला होता. राष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व आदिवासी बांधव उपस्थित होते. जनजाती कल्याण आश्रम मार्फत चांदवड देवळा तालुक्यातील जनजाती युवकांचे व महिलांचे सशक्तीकरण, रोजगार व प्रबोधनाचे काम चालते. गेली बहात्तर वर्ष जनजाती कल्याण आश्रम हे काम अविश्रांत करत आहे. याही वर्षी राष्ट्रीय जनजाती गौरव दिवस पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निमित्ताने पावरवादक आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवत भव्य रॅली चांदवड येथून रेणुका माता देवी मंदिर ते चांदवड चंद्रेश्वर महादेव मंदिर गड येथे आली. भव्य महिला व युवक मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवन कहाणी, जीवनातील प्रसंग, प्रेरणा, लढाऊ वृत्ती यातील सर्व प्रेरणा घेऊन सर्व जनजाती समाज आपल्या जीवनात भगवान बिरसा मुंडांची प्रेरणा घेऊन जल, जमीन, जंगल राखणदारी करणार व जीवन त्यांच्या प्रेरणेने समृद्ध व सशक्त करू असे समाजाने ठरवले. सर्वांनी शंभर टक्के मतदान करणे व सर्वांना शंभर टक्के मतदान जनजागृती अभियान राबवावे असेही ठरवले. भारत माता की जय अशा जयघोषाने देशासाठी मतदान करणार असे ठरवले आहे. भगवान बिरसा मुंडा की जय, भगवान एकलव्य की जय, शबरी माता की जय, जय राघोजी भांगरे, जय भारत माता की जय अशा घोषणा देण्यात आल्या. सदर कार्यक्रमाचे आयोजन नियोज नियोजन जनजाती कल्याण आश्रम चांदवड देवळा टीम शंकर राऊत, गोकुळ पमन तांदळे, रोहित किसन पवार, महेश बापू शिंगरे, जालिंदर तुळशीराम गांगुर्डे, अजय वाघ, सागर भाऊसाहेब पवार, चेतना बाबूलाल कुंवर, विसारक नितीन श्रावण माळी, जिल्हा संघटन मंत्री मालेगाव विभाग निलेश राजेंद्र पवार यांनी केले. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी दीपक पवार, चांदवड.